मी आज SP साहेबांकडनं सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली, कुटुंबियाकडनं माहिती घेतलेली आहे आणि आज संध्याकाळी पालकमंत्री दादा यांच्याशी मी संध्याकाळपर्यंत बोलेल आणि ते सुद्धा या घटनेमध्ये लक्ष घालतील नक्कीच. त्यासोबतच जे जिल्ह्यातील इतर मंत्री आणि आमदार आहेत त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करून हा न्याय कसा भेटेल, गृह विभागाकडं दाद मागून या सगळ्या प्रकरणाची चौकशी कशी होईल हे आम्हाला पाहावं लागेल. कारण का हा जो संबंधित व्यक्ती आहे ज्यांच्यावर आरोप झालेला आहे त्यांनी अनेक लहान मोठे क्लासेस, गोरगरिबाचे मुलं जिथं कमी फीजमध्ये शिकतात असे क्लासेस चालकांनासुद्धा खूप त्रास गेल्या काही वर्षांमध्ये दिलेला आहे. त्यांचे क्लासेस बंद पाडलेले आहेत. त्यासोबतच जमीन व्यवहारातसुद्धा मोठा घोटाळा त्यांनी केल्याचे अनेक आमच्याकडं आत्तापर्यंत तक्रारी आल्यात. पण त्या दृष्टिकोनातून हा जो क्लासेसच्या माध्यमातून जी माया गोळा केली ती गुन्हेगारीत आता कन्वर्ट होत असेल तर ह्याची सगळी चौकशी करून त्यामध्ये आर्थिक व्यवहार काय काय त्यांचे आहेत, बँकिंग सेक्टरमध्ये ते लोकं आता जात आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी ईडीमार्फतसुद्धा व्हावी, जेणेकरून ही मस्ती त्यांची जिरली पाहिजे असा माझं स्पष्ट मत आहे. त्यासोबतच ते काही शाळा चालवतात, ती शाळासुद्धा रेड झोनमध्ये असल्याची तक्रार आलेली आहे, याचीसुद्धा तपासणी करून नक्की आपल्याला नियम काय आहेत ते माहिती घेऊन नियमाखाली ह्या अशा लोकांना आपल्याला आणायचं.
यामध्ये आमदारांचं फरार करण्यामध्ये काही पाठबळ आहे का योगेश?
असू शकतं, ते नेहमीच त्यांच्यासोबत असतात, त्यांचे कामं बघतात, तर ह्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा सपोर्ट घेतला असेल तर आता हा पोलिसांचं काम आहे की पाहणं की यांचे काय फोन कॉल झाले त्यावेळेसचे, गुन्हा नोंद झाल्यावर कुणाकुणाला संबंधित लोकप्रतिनिधींनी आणि आरोपींनी कॉल केलेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेले होते का नाही याचा तपास करणं, त्याचे पुरावे जोडणं, हे सगळं पोलीस यंत्रणेचं काम आहे. माहिती आम्हाला जी भेटती आहे ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
यावरच लक्ष्मण हाकेंनी जे फोटो आहे त्याबरोबर ते म्हणाले की मनोज जरांगेचे देखील ते समर्थक आहेत आणि मनोज जरांगेवर
हे बघा, कोण कोण काय म्हणतंय कुणाबद्दल याच्यापेक्षा जो आरोपी आहे तो वाचू नये, हे कारण का कृत्य करणारा जर हे कृत्य झाले तर हे तुम्हाला आम्हाला कोणत्याच समाजात पटण्यासारखं नाही. त्याच्यामुळं हा आरोपी वाचू नये, बाकी ते कुणाशीही संबंधित का असेनात पण ते संबंध हे पाठबळात बदलू नये यासाठी तुम्हाला आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे.
कॅम्पस जो आहे तो सगळ्या CCTVच्या निदर्शनास आहे जवळजवळ. पोलिसांकडून अशी काही तुम्हाला माहिती मिळाली किंवा तुम्ही सूचना करणार आहात का की हे प्रकरण लवकरात लवकर शांत व्हावं किंवा मग CCTV footage जे तक्रारीमध्ये जसं म्हटलं आहे पीडित मुलीनं, लवकरात लवकर हे मिळून शांत प्रकरण व्हावं असं काही वाटतं?
आता नक्कीच याचा CDR जो असेल तो त्वरित ताब्यात घेणं, जागा सील करणं आणि सर्व तपासून पाहणं. आता CCTV जरी तिथे असले तरी त्या जिथं स्पॉट पंचनामे झाले त्या भागात CCTV आहेत का नाही, चालू आहेत का नाही आणि ते बंद चालू करता येत आहेत का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं हा गरजेचं आहे. आणि अशा गोष्टीमध्ये अनेक जे पालक असतात, विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, हे पुढं येत नाहीत. त्यांना इज्जतीची, बदनामीची आणि पुढं आपलं भविष्य पूर्ण त्यांचं फ्युचर 11वी 12वी नंतरच सुरू होतं खरं तर, या सगळ्या गोष्टीची काळजी असते. त्यामुळे अनेक लोकं पुढं येत नाही. तर तेवढा कॉन्फिडन्स हा पोलीस यंत्रणेने आणि शासनाने देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून या तपास व्यवस्थित होईल आणि इथून पुढं तरी अशा घटना आपल्या या शहरामध्ये, भागामध्ये होणार नाही.
सोमवारी आता तिला निवेदन दिलं की जर आरोपी जिल्हा बंद करणार आहेत त्याच्यात तुम्ही सहभागी होणार?
आता आज शैक्षणिक बंद होतं, अनेक क्लासेस बंद होते आणि सोमवारी जी बंदची हाक दिलेली आहे आता परत, त्यात नक्कीच सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. तुमचे आमचे सर्वांचेच पाल्य इथं शिक्षण घेतात, वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये घेतात आणि खासकर कोचिंग क्लासेसचा जमाना किंवा जे पर्व आता चालू झालेलं आपल्याला दिसतं की शाळा कॉलेजेस हे ओस पडलेत, ॲडमिशन्स असतात आणि आपले मुलं असतात कुठंतरी कोचिंग क्लासेसला. शाळा कॉलेजेसमध्ये एक नियमावली गेले अनेक वर्ष दशकांपासून चालत आलेली आहे, पण तशी कोचिंग क्लासेसमध्ये आपल्याला दिसत नाही. आणि त्यामुळं ह्या कोचिंग क्लासेसलासुद्धा आपण व्यवस्थित नियमाखाली आणणं गरजेचं आहे आणि याकडं आम्ही शासनाचं लक्ष वेधून घेणार आहोत की ही नियमावली लवकरात लवकर लागू कशी होईल, या घटनेकडं जास्तीत जास्त गांभीर्याने ह्या प्रकरणामुळं आता इथून पुढं पाहिलं पाहिजे.